आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
बाल गणेशोत्सव मंडळ, होळ्ळे प्लॉट, सुभाषनगर. बाल गणेश मंडळ तर्फे गणेश जयंती निमित्त खास महिलांसाठी हळदी कुंकू तसेच संगीत खुर्ची, फनी गेम आयोजित केले होते. त्याला महिलांचा सुद्धा चांगला प्रतिसाद होता. या मंडळाकडून दर महिन्याला महाप्रसाद व सामाजिक कार्य करत असते. मंडळाचे मार्गदर्शक अविनाश दादा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम पार पडतात.
ಮಲ್ಲಿಗಿ ನೀ ಹೊರಟಿದ್ದೀಗ ಎಲ್ಲಿಗಿ, ನೀ ಹೊರಟಿದ್ದೀಗ ಎಲ್ಲಿಗಿ? ತುಳಕ್ಯಾಡ ತಾವ ತೂ ಕಡಕಿ, ಯವಿ ಅಪ್ಪ ತಾವ ಕಂದುಡುಕಿ ತುಳಕ್ಯಾಡ.
ला ला गुला दिसते ते भारी, माझं फोटो माझा किती की तुला बोलणे.
नंदच्या घरात बसापराव बसल्या दारात, मी कसं जाऊ घरात?
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.